आज अ, नगरपालिकेच्या निवडणुकीचा नामनिर्देशक अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि अशातच पाहत असाल की आज भाजप आणि राष्ट्रवादीच्या वतीने शक्ती प्रदर्शन करत नामनिर्देशक अर्ज दाखल केलेला आहे. दर्यापूरमध्ये होणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय चुरशीची होणार आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपाचे नेते आहेत अतुल गोळे. भाऊ, काय सांगाल, आज भाजपानं राष्ट्रवादीला सोबत घेत, अजित पवारांना सोबत घेत अ, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काय वाटते, कशा प्रकारे चित्र राहणार?
या नगरपरिषदेची निवडणूक ही जे सर्वत्र महाराष्ट्रभर निवडणूक होत आहे, केंद्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, सोबत अजितदादा पवारसारखे
सगळ्यांना सूचित करण्यात येते की तुम्हाला तुमच्या सिरियल नंबरनुसार जी चिठ्ठी दिलेली आहे त्या सिरियल नंबरनुसारच एंट्री देण्यात येईल.
नेते सोबत आहेत, त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे आणि फार चांगला संगम या अमरावती दर्यापूर नगरपालिकेत आदरणीय प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे नव्या दमाचे चांगले चेहरे इथं दिलेले आहेत.
सध्या वीस नंबरची सिरियल नंबर चालू आहे, त्याच्यामुळे एकवीस आणि बावीस वर एंट्री बाकी लोक शांतपणे बाजूला बसू शकतात. तुमचा नंबर जेव्हा पुकारण्यात येईल त्यावेळेसच तुम्हाला आतमध्ये प्रवेश दिला जाईल.
आणि राहिला भारतीय जनता पक्षाचा विचार, तर भारतीय जनता पक्षाच्या विचाराला प्रेरित होऊन काम करणारी जी कार्यकर्त्यांची फळी आहे त्या कार्यकर्त्यांमधले चांगले चेहरे या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर केले असल्यामुळं ही नगर परिषद भारतीय जनता पार्टीला निवडून येणं हा काही फारसा त्रासदायक होणार नाही.
एकीकडे आपण पाहत असाल की अ, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून प्रदीप मलिये हे सुद्धा आता शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मागच्या वेळेस त्यांनी साडेतीन हजाराच्या जवळपास मतदान घेतले आहे. त्याच्यामुळे आता याचा कुठेतरी फटका भाजपाला बसू.
प्रत्येक वेळच्या निवडणुकीची सिच्युएशन ही वेगवेगळी असते. म्हणजे एखाद्या निवडणुकीत एखादा व्यक्ती हिरो बनत असतो तर तीच सिच्युएशन पुढच्या पंचवार्षिकला राहील असं काही नसते परिस्थिती. परंतु प्रदीप मलिये हे काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्याच्याबद्दल काही माझं म्हणणं नाही. परंतु आजची जे सिच्युएशन आहे याच्या सिच्युएशनमध्ये ते मला कुठं या मैदानात टिकाव धरतील असं मला तरी सध्याच्या परिस्थितीत वाटत नाही. आणि लोकांचा विश्वास हा नेत्यांवर समजा कोण उमे उमेदवार उभे आहेत यांच्यापेक्षा कोणता पार्टी समोर आहे हे लोक पाहतात. आणि भारतीय जनता पार्टीकडे जो सर्वसामान्य व्यक्ती जो घरीच बसलेला आहे, जो टी व्हीच्या माध्यमातून किंवा बाहेरचा सर्व विकासाचा विचार दिवसभर पाहते, दहा वर्षाच्या अगोदरची परिस्थिती काय होती शहराची म्हणा की मतदारसंघाची म्हणा, महाराष्ट्राची म्हणा, हे सर्व लोक पाहत आहेत. त्याच्यामुळं लोक विकासाच्या दृष्टिकोनातून मी निवडून आलो पाहिजे की तो निवडून आलो पाहिजे हे लोकांना काही घेणं देणं नाही आहे. लोकांना माझ्या गावचा विकास झाला पाहिजे, माझ्या नगर परिषदचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास नेमकं कोण करू शकते हा लोक विचार करतात आणि तिथं बटन दाबताना नेमका तो विचार होते आणि तो विचार जेव्हा होते तेव्हा भारतीय जनता पार्टी हे सरस ठरते.
नाही, बिहारचा पॅटर्न हा आता दर्यापूर नगरपालिकेमध्ये लागू राहणार का? म्हणजे भाजपा या ठिकाणी कुठेतरी विजयाच्या दिशेने आपल्याला बिहारच्या पॅटर्ननुसार दिसणार का?
मुळात हा बिहारचा पॅटर्न जरी आत्ताचा दिसत असला तरी हा सर्वत्र निवडणुका होतात आणि तिथं भारतीय जनता पक्षाचा जो विजय होते तर हा जो वर्ग आहे की जो मत राजकारणात मतदान करताना जवळपास सत्तर ऐंशी टक्के असा वर्ग असतो तो बोलत नाही.
त्याच्या मनात असतात सर्व गोष्टी, तो मनात त्या गोष्टी असतात त्या मशीनमध्ये दिसतात. पण त्या विषयातून काही लोकांना असं वाटते की बाबा मशीनमध्ये काही गडबड आहे काय किंवा अजून काही विषय आहे काय. प्रत्येक जागी निवडणूक होते तर कुठंतरी जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाच्याकडे पाहणारा जो वर्ग आहे तो भारतीय जनता पार्टीला कौल देत आहे. आणि मुळात ही गफलत ही काँग्रेसची मंडळी समजूनच घेऊन नाही राहिलेली आहे की नेमकं काय होऊन राहिलं, की विकासाची दिशा आणि विकासावर तुम्ही बोलतच नाही आहे, तुमच्याजवळ विकासाचे मुद्देच नाही आहे आणि तुम्ही ते वारंवार तेच मुद्दे जातीचे, पातीचे, धर्माचे हे विषय काही चालणार नाही आहे. आणि सुशिक्षित जो सर्व धर्मातला व्यक्ती आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विकासाकडे पाहून मतदान करत आहे. आता वेगवेगळ्या ज्या विकासात्मक योजना आहेत, त्या ज्या लाडक्या बहिणीच्या विषय आहे, तिथं काही कोणी पाहिलेलं नाही आहे की हा कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे. तिथं थेट त्या बेनिफिशरीच्या खात्यात पैसे जात आहेत. ज्या बाईला शुगरच्या गोळ्या खायला हजार रुपये नसतात, तिला जेव्हा पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे भेटतात, तिच्या जीवनात ते पंधराशे किती महत्त्वाचे आहेत ते त्याच बाईला माहीत आहे. तुमच्या माझ्यासारख्या राजकारणाला नाही वाटत की त्या पंधराशेचं काय महत्त्व आहे.
बिहार बिहारच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या पूर्वी दहा दहा हजार रुपये महिलांच्या खात्यात टाकले, म्हणजे महिलांना त्या ठिकाणी प्रोत्साहन करून मतदान घेण्याचा प्रयत्न केला असा आरोप केला जात आहे.
अरे असा अरे आतापर्यंतच्या निवडणुका जर तुम्ही पाहिल्या तर सर्व निवडणुकीच्या आधी सर्वच सरकारच्या वेळेस कशाच्या ना कशाचे, कापसाचे म्हणा, खरळचे म्हणा, याचे म्हणा, त्याचे म्हणा, हे पैसे येत असतात. मग ते द पाच वर्षही चालूच असतात. पण त्या वेळेला असे काहीतरी मुद्दे करायचे, काही मुद्दे नसल्यामुळं काहीतरी मुद्दे बनवायचे आणि ते लोकांसमोर टाकायचे, पण ते मुद्दे हवेत चालले जातात. त्या मुद्द्यांवर काही लोक ठाम राहत नाहीत, मतदान करत नाहीत. लोक मतदान करतात विकासावर. या दर्यापूरचा जर विषय विचार केला तर जी सर्व दर्यापूरची जी परिस्थिती पलटलेली आहे, जो विकास दिसत आहे, हा कोणाच्याही छातीवर हात ठेवून जर विचारलं की हा विकास कधी झाला किंवा कोण केला, तर त्या विकासात प्रकाश पाटील भारसाकळे यांचं नाव घ्यायची इच्छा नसली तरी त्यांना घ्यावंच लागणार आहे आणि भारतीय जनता पक्षाचं घ्यावंच लागणार आहे. ही वास्तविकता आहे आणि वास्तविकता तुम्ही राजकीय मंडळी जरी नाकारत असले पण सर्वसामान्य जनता ही नाकारत नाही. म्हणून प्रकाश पाटील भारसाकळे यांच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि तो विश्वास आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर विश्वास आहे. तो विश्वास तुम्हाला या येणाऱ्या दोन तारखेला ते मतदानात सुद्धा दिसणार आहे आणि प्रचंड मतानं सर्व नगरपालिकेचे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तेही मोठ्या ताकदीनं निवडून येणार आहे आणि यामध्ये आम्हाला तिलमात्र शंका नाही आहे.
नक्कीच, तर हे होते भाजपाचे नेते अतुल गोळे यांनी सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावरच येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकारण होणार आहे. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.